ह्याच्यात दिसतं माझं व्हिडिओ.
हा?
कोण होतं? नाही, त्याने धरलेलं ते काय नाही, काय नाही.
बापरे, चांगलाच मोठा आहे रे बा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बालाजीनगर या ठिकाणी आलो आहे. इथे एक साप निघाला आहे मंदिराजवळ. केळकर सरनेम आहे ना, रवी केळकर सरांनी आपल्याला कॉल करून सापाबद्दल माहिती दिली. तर बघू शकता ते बिळामध्ये एक बिनविषारी साप आहे, कॉमन सँड बॉ snake, ढुरक्या घोणस.
ते आत जागा नाही, किती वेळ थोडं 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 आत हे करू राहिलं.
तुम्ही काय करू लागले सर इथं?
अहो, हे माझं घर आहे इथं.
हां
हे यांचं मंदिर आहे. हे कलर वगैरे मारायला आले होते.
हां,
ते कलर मारता मारता इकडून हे विटकाला बाजूला गेलं, त्यांनी कलर मारायचं होतं, तर तो इथं होता. इथून मग तिथं बिळात पळाला.
अशा विटाईत हात घालताना काळजीपूर्वक घालायचा.
नाही बाबा, ते पाहिल्या बरोबर हे केलं आम्ही.
नाही ना, पण अशाच हात घालताना एकदम घालायचा नाही, पहिले पाहून घ्यायचं.
नाही ना.
असं मग काढावं लागेल. पुढायला आहे का काय आपल्याकडं?
टीका सांगू का?
आज चालला तो.
हो, काढावं लागेल. जर आत पोकळ असलं ना मग मुश्किल भेटणं त्याचं.
नाही, ते हे ते कॉल हे केलं.
तसं बिनविषारी साप आहे,
आत गेला काय? आत गेला?
काही घाबरायचं काम नाही.
हा,
मातीत राहणारा साप आहे तो.
मी टीका सांगतो.
पोकळ आहे का तिथं?
पोकळे गळ्या खात असते का नाही?
पोकळे नाही,
तर ते सिमेंट पडेल ते.
लवकर या म्हणा ते.
हॅलो.
मातीत राहणारा ढुरक्या घोणस, ढुरक्या घोणस.
हा, तिथं आहे का खोलीवर?
धुरक्या कोणच ना?
बिनविषारी.
आता ते माणूस तिथे ते वीज दुरुस्त करायला आला, ते आहे का तुम्ही खोलीवर?
विषारी नाही का?
विषारी नाही आहे, पण चावते लय जोरात.
बरं, मी पाठवतो.
चावते ना तो.
हो, सगळे साप चावतात.
काय चावायचं काही
काय बी, मी इकडे जुन्या वावरात आहे.
बोल नाही.
तिकडे त्या वाणीची तिथं येईल तो.
जर तो पुरं जर पोकळा असेल
घ्या एकदा पटकन, आज जाईल नाही तर.
रोहित बोला, आज ते काय म्हणते ते जॉगिंग झाली पाहिजे जास्त.
त्याला खाली जर जागा असली तर आज जाईल. तसा बिनविषारी साप आहे, त्याचं काही काम नाही.
हां,
करोड वेगळा आहे का?
बरोबर वेगळा आहे हा, बिनविषारी.
हा कोणता आहे? इकडं ते
उलटा मारा नाही लागन टच
निघलं निघलं.
खाली पण झाला आहे.
ह्याच्यात दिसतं माझं व्हिडिओ.
हा.
काय जा होय हो बाजूला.
कोण होता? नाही, त्याने धरलेलं ते काय नाही, काय नाही.
आपलं चांगलाच मोठा आहे रे तो. बघू शकता मित्रांनो, हा एक बिनविषारी साप धुरक्या घोणस, जो मातीमध्ये राहतो, मातीमध्ये राहून शेतकऱ्यांची खूप मदत करतो.
तिथं खोलीवर.
कॉमन सँड बोआ, दिसायला अजगर नाही पण अजगर नाही आहे, मातीमध्ये राहणारा बिनविषारी साप
हो, तर मग जाय ना खोलीवर जाईल त्याच्या.
कोणत्या जातीचा सर असा?
हो हो
धुरक्या घोणस,
ढोरक्या घोणस. आणि म्हणजे ते घोणस वेगळा आणि हा वेगळा.
मराठीत धुरक्या घोणस. घोणस वेगळा, घोणस विषारी,
गोनस
घोणस विषारी असतो,
हा बिनविषारी.
विषारी बाबा, ते गोनस तुम्हाला माहिती का?
हा बिनविषारी असतो.
हा घोणसच्या अंगावर 3 लाईनी राहतात,
गोनस कधी चावला
कुठं?
घोणसच्या अंगावर चट्टे पट्टे.
हो, तर मग ते खोलीवरच घेतलं ते.
या इथं सावलीत घेतो, काहीतरी खाल्लेलं आहे बहुतेक,
खायले त्यांना सुस्त होईल.
हां, त्याने काहीतरी खाल्लं ते त्याच्या पोटात काय.
मी तेच म्हणलं इतक्या टाइम नाही थांबू शकत ना ते.
हे काहीतरी खाल्लेलं आहे. आणि हा सगळं आरामात चालणारा साप आहे, एकदम फास्ट पळत नाही, काही नाही, जवळून घेतो त्याचा घे.
हां, त्यांनी आता बघितला ना तर तो पळतही नव्हता साप.
हा म्हणजे हा साप जास्त फास्ट पळतच नाही. भरपूर लोक याला शेंदाड्या,
ते काय किती? हां,
हो ना हो ना हो ना, ते परोडे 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 परोडे
परोड्या, आग्या परोड्या असं म्हणतात, पण हा एक बिनविषारी साप आहे, काहीच भीती नाही त्याच्याबद्दल.
नाही आल्या आल्याच म्हणलं ते परोडे, कारण ते पळायचं बाऱ्यात.
हा ना, हो ना, बिनविषारी साप आहे,
अरे धरा बा, नाही जाईन पळून डबल
आमच्यासारखं
नाही जात, नाही जात.
जागाच नाही त्याला का?
<laughs>
डबल घुसून कुठं बिळाची का
धुरक्या घोणस मातीमध्ये राहून बिळातील उंदीर वगैरे खातो, शेतकऱ्यांची खूप मदत करतो. त्यामुळे साप कोणताही असो मारू नका. जर साप आपण असेच मारत राहिलो तर उद्या उंदरं राज करतील. उंदरांना कसं मारसान हाही विचार करा, त्यामुळे साप मारू नका. सापाला आपण शेतकऱ्यांचा मित्र मानतो आणि शेतकरी लोक सापांना मारतात, तर मारू नका. जवळील sarpmitra ला फोन करा व त्यांना माहिती द्या, ते येऊन साप पकडतील व सापाबद्दल तुमची भीती पण दूर करतील आणि सापालाही त्याला त्याच्या नैसर्गिक आदिवासात पर्यावरणात सोडून देतील.
या भरणीत भरून घ्या पहिले.
दिसायला अजगर आणि पण बिनविषारी साप. तसंच घे, पाहणं घे. धुरक्या घोणस, कॉमन सँड बोआ. पिल्ले देणारा साप आहे. 7 ते 8 पिल्लांना डायरेक्ट जन्म देतो हा साप.
पिल्ले गिल्ले दिले
स्किन खरबड, शेपटीचा भाग.
माझा निरीक्षण करून घ्यायचं बरं.
अरे साप आपल्याला कोणता असला तर आपल्याला सापाची भीतीच वाटते.
भीती वाटल्यानंतर 8चा आकडा करतो किंवा चुंबळ करून बसतो हाही साप. हा बिनविषारी. आणि घोणस जो आहे त्यावरती 3 लाईनिंग असतात, चट्टापट्ट्याच्या शंकरपाळणी 3 लाईनिंग, तो विषारी साप.
नागा नाग आहे ना, डायरेक्ट अशी फणी काढते म्हणलं.
देवात पॅक करून जास्त परेशान न करता. धन्यवाद सर, तुमच्यामुळे एका सापाला जीवदान मिळालं. शक्यतो साप मारू नका.
नाही नाही, मारत.
आणि मारायचा विषयच नाही केला आम्ही.
मारत नाही ना.
नाही, आता कसं हा मंदिराजवळ निघाला म्हणून तुम्ही मारला
मारायचा असतो तर
नाही नाही,
नसेल.
नाही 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 नाही.
तसं आहे. इकडे साप भरपूर दिसत राहतात आम्हाला, पण
असंच असंच का म्हणा.
तसं बी मारायचं म्हणलं ना
आम्ही काही मारत नाही साप.
नाही, साप मारायचा नाही.
तर प्रत्येकाला भी वाटते.
हा सुस्त होता, हा सुस्त होता ना, म्हणजे हा पळाला नाही म्हणून आम्ही फोन केला.
हा हा,
नाही तर म्हणलं आता लोक इतक्या वेळ तुम्ही येईपर्यंत थांबतो नाही, थांबतो साप.
नाही, साप जात नाही. तुम्ही जर सापावर लक्ष ठेवलं ना, साप कुठेच जात नाही. तर यांना दाखवू नाही तर रवी सर केळकर यांनी साप काम करत असताना कामगारांनी साप बघितला, तर रवी सरांनी आपल्याला कॉल केलाय.
हा.
त्यामुळे एका सापाला त्यांच्यामुळे जीवदान मिळालं आणि मंदिरात निघाला आहे, त्यामुळे मारला नसेल का काय माहीत, त्यांनी
नाही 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 नाही.
नाही नाही
आपल्याला कॉल केलाय आणि एका सापाचा जीव वाचवलाय. त्यामुळे धन्यवाद सर तुमचं खूप खूप. साप मारू नका.
नाही, तुमचा नंबर सेव्ह करून घेतो, आता कधी काम पडलं तर तुम्हाला फोन करायचा, कारण इकडे साप येत राहतात, म्हणजे बरेच दिसतात.
चालेल सर, चालेल.
आम्ही मारत नाही साप इकडं.
हे मुका पटाकणी नाही, हे सगळं मुका पटाकणी.
आता इथून पुढे साप निघणारच आहेत, कारण की उन्हाळा लागलाय.
हा
हा
हो, गरमट.
सापाला पाण्याची पण आवश्यकता असते आणि सापाला ऊन सहन नाही होत, त्यामुळे
हो हो. नाही नाही, मी तेच म्हणलं त्याला जसं.
नाही, आता आमच्या त्या पुलाजवळ मी सांगतो आता
थंड जागेत साप येणारच.
तुमचा नंबर काय आहे?
72 49
महिनाभरापूर्वी सर एवढी कात होते, म्हणजे असं दोन्ही हाताने एवढी एवढी कात टाकून.
10 मिनिट असेल ना, 33 33.
ती काळी राहिली हो तुमची.